मग एक रात्रीत घडेल एवढं ऐकून ये.
काय एका रात्रीत?
एक रात्रीमध्ये घडेल.
हो का?
हं.
ते बाबांना विचारलं, एवढं प्राचीन मंदिर आहे बघा ना, किती जबरदस्त कोरीव काम आहे दगडांवर.
मंदिर आहे.
हा इथंच राहतो.
कुठलं गाव कुठलं तुझं? कोपरा. सरळ घालायचं, सरळ जाणार इकडे. इकडे बघायला काय अजून दुसरं बघण्यासारखं?
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. आपण आज निघालो आहोत बाईक राईडला. पेठ रस्त्यावर आहोत. समोरचा व्ह्यू चेक करा तुम्ही. हा रामशेज फोर्ट आहे. वरती आपला भगवा. रामशेज फोर्टच्या एंट्री गेटवर आपण आपला ब्लॉगची सुरुवात केलेली आहे आणि आपल्याला इथून पुढे जायचं आहे गोळशी फाटा देवघर. तर मिलिंद सरांना त्या गावाबद्दल थोडीफार माहिती आहे आणि ते खूप जुनं मंदिर आहे असं म्हणतात. तर आपण त्या मंदिराला व्हिजिट देणार आहोत आज. चला मग आमच्यासोबत निघूया गोळशी फाट्याच्या देवघर गावाला. आपल्या बाईक्स आपण तिकडे पार्क केलेले आहेत आणि माझ्या मागे हायवे, हा पेठ हायवे. इथं मागे बोर्ड पण बघू शकता तुम्ही, वापी पेठ उमराळे Nashik. Nashik डाव्या बाजूला आहे आणि आपल्याला जायचं आहे राईट साईडला. आपण उमराळे गावाच्या पुढे आलेलो आहे आणि आता एक छोटासा टोल मध्ये लागतो आपल्याला. मिलिंद सरांनी कोणाला तरी लिफ्ट दिली आहे मुलाला कुठल्या तरी कॉलेजच्या. इकडे लवकर बस वगैरे येत नाही ना, त्याच्यामुळे या लोकांचे हाल होतात खूप. त्या मुलाला विचारलं असेल कदाचित त्यांनी. अलीकडून पेठच्या लेफ्टला वळलो आहोत आणि मिलिंद सरांनी ज्या मुलाला लिफ्ट दिली त्याला पण तिकडच जायचं असं वाटतंय. गार वाळ्याची झुळूक आपल्याला गाडीवर लागते. असं वाटतं मस्तपैकी एखाद्या शेतामध्ये खाट बीट टाकून मस्तपैकी एक दोन तास झोपावं. ते आतमध्ये लोक पायी पायी जातात. हायवे पासून माझ्या मते हे पायी जात आहेत, कारण की बसमध्ये जर आले असतील तर बसने हायवेवर सोडलं असेल त्यांना. आतमध्ये यायला काही साधन नसल्यामुळे ते बिचारे एवढ्या उन्हाचे पायीच येत आहेत.
तू गेला नाही का इकडे अजून?
गिरनार जायला ना.
मंदिर आहे.
हा इथंच राहतो.
कुठलं गाव कुठलं तुझं?
फपार नाही.
कोपाळ. सरळ का तू सरळ जाणार इकडे? इकडे बघायला काय अजून दुसरं बघण्यासारखं
बघायला तिकडे नाही काय.
काय नाही.
चला जाऊया मंदिरात.
बघा ना,
मित्रांनो, आपण मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहोत. इथं गाड्या पार्क केला. हे छोटंसं गेट आहे आतमध्ये जायला मंदिराच्या, आणि हे समोर मंदिर आहे. खूप प्राचीन मंदिर आहे असं म्हणताय. मिलिंद सर पाच वर्षापूर्वी इथं आले होते. मंदिर किती जुनं आहे?
हा,
हा,
आमच्या आडला वाटला नाही माहित.
तेव्हापासून आहे,
हा,
म्हणजे खूप प्राचीन मंदिर आहे.
ते मग एक रात्रीत घडेल एवढं ऐकून आहे.
काय एका रात्रीत?
एक रात्रीमध्ये घडेल.
हो का?
हा.
कुठल्या? British काळातलं आहे. British काळातलं मंदिर आहे. अच्छा, म्हणजे फारच खूप जुनं आहे, खूप जुनं आहे.
बस ना ना.
British Kaalin Mahadev मंदिर आहे असं म्हणतात हे बाबा. वाईट वाटतं पण अशा अवस्थेत मंदिर बघून.
फारच हे झालं त्याचं, जीर्ण झालं फारच.
हां,
आणि मग सावली इकडे छानपैकी मस्त झालं. मी आलो तेव्हा ना इथंच बसलो मी, इथं बसून नंदी घे.
जाऊया बुटं काढून मंदिरात. ओम नमः शिवाय. हर हर Mahadev, हर हर Mahadev. मस्त सुंदर दर्शन झाले. मिलिंद सर दर्शन घेत आहेत.
मित्रांनो, या सुंदर अशा British Kaalin मंदिरामध्ये, महादेवांच्या मंदिरामध्ये हर हर Mahadev. आपण या व्हिडिओला इथेच एंड करूया आणि इथून पुढे आपण दुसऱ्या स्पॉटला जाणार आहोत. हा व्हिडिओ आणि मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thanks for watching. Bye. किती सुंदर कोरीव काम केलेलं आहे मिलिंद सर, बघितलं का?
हो.
एकदम म्हणजे एकदम दगडांवर जे आहे ना पूर्ण. ते बाबांना विचारलं, एवढं प्राचीन मंदिर आहे बघा ना, किती जबरदस्त कोरीव काम आहे दगडांवर.
येतो का नाही? हे पाच थोडंसं वेळेवर होऊ दे. काय लागणार. बरं बाबा.